नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या पॉडकास्टमधून आपण सोयाबीन, कापूस, कांदा, मका आणि लसूण या पिकाच्या बाजाराचा आढावा घेणार आहोत. सुरुवात करूयात सोयाबीनपासून. देशातील बाजारात आजही सोयाबीनच्या भावात काहीशी वाढ झाली. बाजारात दाखल होणाऱ्या सोयाबीनमध्ये ओलाव्याचं प्रमाण कमी होते, तसंच हमी भावानं सरकारी खरेदी देखील सुरू आहे. याचा आधार काही प्रमाणात सोयाबीनला मिळतोय. राज्यातील बाजारात आज सोयाबीनचा सरासरी भाव प्रति क्विंटल 4100 ते 4250 रुपयांच्या दरम्यान होता. आंतरराष्ट्रीय बाजारातही सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावामध्ये चढउतार सुरूच आहेत. सोयाबीन बाजारातील स्थिती कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापूस बाजारात काय सुरू आहे. बाजार समित्यांमधील कापसाचे दर आजही काहीसे सुधारले आहेत. कापसातील ओलावा कमी झाला, तसंच कापसाची गुणवत्ता चांगली येते, त्यामुळे कापसाच्या भावाला आधार मिळाला. देशातील बाजारात कापसाला सरासरी 7000 ते 7400 रुपयाच्या दरम्यान भाव होता. तर वायद्यांमध्ये चढउतार सुरूच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात आज दुपारपर्यंत वायदे 71.67 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते. तर देशात जानेवारीच्या वायद्यांसाठी 55,700 रुपयांचा भाव मिळाला. कापसाच्या भावात आणखी सुधारणा होण्याची अपेक्षा असल्याचं व्यापारी आणि अभ्यासक सांगतायत. आता बघूयात कांद्याच्या बाजारात नेमकं काय घडतंय. बाजारात सध्या उन्हाळा कांद्याची आवक खूपच कमी झाली आहे, तर दुसरीकडे कांद्याला उठाव चांगला आहे, त्यामुळे उन्हाळा कांद्याचे भाव तेजीतच आहेत. उन्हाळा कांद्याला सध्या बाजारात सरासरी 5,000 ते 6,000 रुपयांचा भाव मिळतोय, तर खरीप लाल कांद्याचा भाव 3,000 ते 3,500 रुपयांच्या दरम्यान आहे. खरीप लाल कांद्याची बाजारातील आवकही सध्या कमीच आहे, त्यामुळे लाल कांद्यालाही चांगला भाव मिळतोय. पुढील काळात कांद्याची आवक वाढण्याची शक्यता व्यापारी आणि शेतकरी व्यक्त करतायत. आता बघूयात मक्याच्या बाजारात नेमकं काय घडतंय. बाजारातील मक्याची आवक स्थिरावली आहे, तर दुसरीकडे मक्यातील ओलावा देखील कमी झाला, त्यामुळे मक्याच्या दरात मागील 8 दिवसांमध्ये काहीशी सुधारणा दिसून आली. मक्याचा सरासरी भाव राज्यात सध्या 2100 ते 2200 रुपये दिसून येतोय. मात्र ओलावा अधिक असलेल्या मक्याला आजही कमी भाव मिळतोय. किमान भाव पातळी 1800 रुपयापासून सुरू होते. यापुढील काळात मक्याची आवक स्थिर राहण्याची शक्यता आहे, तर मक्याला उठाव चांगला आहे, त्यामुळे मक्याचे बाजारभाव टिकून राहतील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारात लसणाचे भाव तेजीत आहेत. बाजारात लसणाची आवक खूपच कमी आहे, तसेच नवा माल बाजारात खूप कमी प्रमाणात येतोय. लसणाची आवक वाढण्याला आणखी उशीर आहे, पण दुसरीकडे सणामुळे लसणाला उठाव चांगला आहे. आयात लसूण दाखल होऊन देखील लसणाच्या भावातील तेजी पाहिजे त्या प्रमाणात कमी झालेली नाहीये. सध्या बाजारात लसूण 20,000 ते 25,000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान विकला जातोय. पुढच्या काही आठवड्यांमध्ये लसणाची आवक काहीशी वाढण्याचा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपल्या महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.